नमस्कार, मी Sunil v. Pansare. आज मी तळवाडे येथील प्रगतशील शेतकरी बोराडे सरांच्या शेतात आलेलो आहे. तर त्यांना आपण तुरीसाठी किंवा कायपो कंपनीचे जे मॅनूर, ॲग्री 80 प्लस, ह्युमिक वगैरे दिलं होतं, तर त्यांचा कसा रिझल्ट आला असं ते आपण सुद्धा ते सांगणार आहेत. तर सर नमस्कार.
बोला सर.
हां, नाव सांगा पूर्ण आपलं.
विश्वनाथ पांडुरंग बोराडे, तळवाड, तालुका मालेगाव.
हां, राहणार तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक, बरोबर आहे.
बरोबर.
तर सर मी तुम्हाला हे जे तुरीसाठी दिलं होतं ॲग्रो जैविक किट, या आंतरप्रवाह 80 प्लस वगैरे मॅनूर वगैरे दिलं होतं, ह्युमिक वगैरे, हां, कृषी अमृत, तर कसा रिझल्ट वाटला तुम्हाला?
बोला मला. सर रिझल्ट एक नंबर आला.
हो.
त्याच्यापासून ज्या ग्रोथ झाला ना ते एकदम जोरात कंडिशनमध्ये झालं.
हो. हो.
आणि हे पुडा आणि नॅनोटेक आहे ना, याचा रिझल्ट एकदम खतरनाक आहे.
हो, बरोबर.
मी रिक्वेस्ट करतो बऱ्याच शेतकऱ्यांनी हे वापरावं.
हां, हो, बरोबर. राहू दे, राहू दे, काही नाही. हां हां,
तर माझं म्हणणं असं आहे, जेवढे शेतकरी जेवढे वापरतील ना तेवढं भारी आहे.
हो,
आणि जेवढा रिझल्ट आहे तेवढा जोरात आहे, काय अडचण नाही आहे.
तुम्ही खुश आहात ना? तर तर शेतकरी बांधवांना काय सांगू इच्छिता की खरोखर एक जबरदस्त रिझल्ट आहे बुवा.
एकच नंबर आहे, काय अडचण नाही सर, काही प्रॉब्लेम त्याच्यावरून रिझल्ट जोरात आहे झाला, काही प्रॉब्लेम नाही.
हे बघा सरांचं पूर्ण पिवळं धमक आणि दोन तोडे पण झालेले आहेत. हां,
क्वालिटी त्याला फुगण्यासाठी आणि वाढसाठी, फुलवरसाठी सर्व गोष्टी हे मेंटेन करतं ते, त्याच्यापासून काहीच डिस्प्यूट नाही आहे.
आणि अजूनसुद्धा, हां, अजून बघा. हो, असं असं आहे. तर मित्रांनो बघा, तुम्ही बघू शकता. तर हे आपलं जे ॲग्री 80 प्लस आहे, आंतरप्रवाह आहे, जैविक आहे ते Activator, promoter, sticker, wetter, spreader आणि पाण्याचा पण पेच मेंटेन करतं, जमिनीचा पण पेच मेंटेन करतं.
हा ना, बोल.
आणि नंतर हे मॅनूर आहे, याच्यामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम हे भरपूर जे ऑर्गॅनिक मटेरियल त्याच्यामध्ये आहे. आणि कृषी अमृत आहे, याच्यामध्ये मायक्रोन्यूट्रन वगैरे, कार्बन वगैरे ते पण आहे. तर मित्रांनो आपण बघू शकता एक जबरदस्त असं आता दोन तोडे तर झालेले आहेत, तरी तिसऱ्या तोडाचा जर विचार केला तर एक जबरदस्त आता फुल आणि हे जर म्हटलं तर हे पण चांगलं आहे. आणि मधमाशीसुद्धा जबरदस्त वावरत आहे का हो?
हो सर.
तर हे बघा एक एकदम जबरदस्त, आता इकडे बघा, हे बघा, म्हणजे पान नाही एवढं फुल आहे, फुल आहे म्हणजे फळ आहे असं आहे. तर सर नमस्कार, तुम्ही खुश आहात ना?
हो सर, नमस्कार.
आपल्या शेतकरी बांधवांना काय सांगू इच्छिता तुम्ही?
काय टेन्शन नाही सर.
तर
शेतकऱ्यांना बांधवांना एकच सांगणार मी, बऱ्याच
हां, तर वापरलं पाहिजे हे जैविक.
बऱ्याच शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजे, काय अडचण नाही, त्या रिझल्ट चांगला आहे, त्याच्यापासून डिपेंड काही होत नाही आहे.
हो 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 हो, जैविक असल्यामुळे.
जेवढं वापरलं तेवढं भारी येते. फुलकळी एकदम जैविक येते, जैविक असल्यामुळे फुलकळीला त्याला वाढला त्याला प्रॉब्लेम नाही येत काही.
हो हो हो, तुम्ही आता पहिल्या वेळेस एक किट वापरलं, तुम्हाला रिझल्ट वाढला, आता दुसरं किट पण तुम्ही घेतलेलं आहे, बरोबर आहे?
हो, घेतलं आहे, बरोबर आहे.
ओके सर, धन्यवाद. हां, हो.
चालेल सर.